Good morning. आज प्रजासत्ताक दिन म्हणजे सव्वीस जानेवारी. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आज मी लवकर उठले होते पाच वाजता आणि घरातली सगळी कामं आता आवरायला घेतलेली आहेत, कारण मला जायचं होतं परीच्या स्कूलमध्ये. परीने डान्स घेतलेला आहे, त्याच्यासाठी पॅरेंट्सला पण बोलवलं होतं, म्हणून घरातली आता पटपट कामे आवरून घेते. आता फ्रेश होते आणि त्याच्यानंतर आता रांगोळी काढायला घेते. फ्रेश झाल्यानंतर इथं बघू शकताय मी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा अशी रांगोळी काढली, छान दिसते. त्याच्यानंतर परीला नाश्ता करायला दिला, कारण तिला स्कूलमध्ये जायचं होतं आणि डान्स करण्यासाठी थोडी थोडी एनर्जी हवी म्हणून तिला चहा चपाती बनवून दिलेली आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. आज आहे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. तर आता मी परीच्या स्कूलमध्ये चालले, मी छान छान असं आवरून घेतले. चला तर आता ना आठ वाजत आलेत, आठ वाजता तिथे कार्यक्रम सुरू होईल स्कूलमध्ये आणि जातो आता आम्ही. गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. परीने माझ्या स्किटमध्ये भाग घेतला एक, तर थोडंसं तिची जी क्लिप आहे ती घेता आली तर घेईल, नाहीतर मग जाऊन येणार आहे. चला मग बाय. आणि मी अशी गोड गोड दिसते आज. चला आता आम्ही आलो आहे पेट्रोल पंपावर. पेट्रोल संपलं होतं म्हणून पेट्रोल टाकायला आता जातो स्कूलमध्ये. आणि आज आहे ना इतकी थंडी ना, जाम थंडी आहे आज आमच्याकडे.
तर आत्ताच ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला, खूप छान वाटलं. आणि आता यानंतर परीचा डान्स आहे आणि डान्स मी सेपरेट अपलोड केला आहे, नक्की पहा, पाहायला अजिबात विसरू नका. त्याच्यानंतर सगळा कार्यक्रम झाल्यावरती असं शाळेने जेवण ठेवलं होतं, खूप छान होतं. पुलाव होता आणि सॅलेड होतं आणि शिरा होता.
तर आत्ताच आलो आम्ही घरी आणि कार्यक्रम खूप छान झाला, जेवण केलं आणि घरी आलोय आता.
तर आता ना चिलाच्या भाजीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप दिवस झाले चिलाची भाजी आणलीच नव्हती, मग शुक्रवारी मी बाजारात गेले होते तर चिलाची भाजी घेऊन आले. कोणाकोणाला माहिती ही भाजी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान लागते, आंबट लागते आणि खूप मस्त लागते ही भाजी. त्याच्यामुळे मी ना बाजारात घेऊन येत असते, मला आवडते म्हणून आणि मुलांना पण आवडते. तर आता चिलाची भाजी आणली होती बाजारातून, स्वच्छ तिला नीट व्यवस्थित केली, त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याखाली धुवून घेते, कारण ती ना मातीत जास्त असते ना, त्याच्यामुळे माती त्याला भरपूर असते, तर ती स्वच्छ धुवून घ्यायची माती. त्याच्यानंतर आहे ना कांदा चिरले होते मी दोन, आणि आता कढई तापायला ठेवली, तेल टाकले त्याच्यामध्ये आणि तेल खूप कमी लागतं ह्या भाजीला, पण कांदा भरपूर लागतो. जेवढा कांदा घालाल ना तेवढी ही भाजी खूप छान लागते. तर कांदा आता तेलामध्ये फ्राय करून घेतला आहे मी. त्याच्यानंतर ही धुतलेली चिलाची भाजीसुद्धा कढईमध्ये मी टाकते आणि ही चांगली आता परतून घ्यायची आपल्याला. पाणी वगैरे काहीही ह्याला वापरायचं नाही आहे, फक्त तेलावर ही भाजी वाफलून घ्यायची आहे. खूप छान लागते ही भाजी. तुम्ही खाल्ली का नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये.
मी तर आहे ना मम्मीकडे गेली की असल्या काही वेगवेगळ्या भाज्या असतात ना त्या खात असते आणि मला आवडतात ह्या अशा. ह्या भाज्यांची चव आहे ना, म्हणजे ह्याला ह्या भाज्यांना ना वेगळं काही नाही ना टाकलं तरीसुद्धा चालतं. ह्या यांना आहे ना मूळचीच अंगची चव असते, त्याच्यामुळे ह्या भाज्या खूप छान लागतात. आता ही भाजी कांद्यामध्ये छान परतून घेतली, त्यानंतर त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकते आणि घरी केलेली लसणाची लाल मिरची आहे तीसुद्धा ह्याच्यामध्ये घालणार आहे. हिरवी मिरची तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही खुडून टाकू शकता, खूप छान लागते तशीही. शेंगदाण्याचं कूट टाकायचं असेल टाकू शकता, डाळ टाकायची असेल टाकू शकता, पण मला हे ह्या भाजीची ओरिजिनल चव आवडते म्हणून मग मी जास्त काही ह्याच्यामध्ये ॲड करत नाही. फक्त कांदा ॲड करते आणि तिखट आणि मीठ ॲड करून ही छानपैकी भाजी परतून घेते. आता ना भाजीला थोडंसं टेक्स्चर यावं किंवा मग भाजी थोडीशी अजून छान लागावी यासाठी आहे ना याच्यामध्ये एक मोठा चमचाभर बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ ह्यामध्ये घातलं ना की भाजी अशी मिळून पण येते आणि चवीला पण छान लागते. आणि ही भाजी खूप आंबट असते ना, त्याच्यामुळे आंबटपणा पण थोडासा कमी होतो. तर तुम्ही बघू शकता भाजी किती भारी दिसतीये. ही भाजी मला खूप आवडते. ही एक भाजी आणि हादग्याची भाजी, म्हणजे जे हादग्याची फुलं असतात ना ती पण भाजी खूप छान लागते. तुम्ही खाता की नाही हादग्याच्या फुलांची भाजी मला नक्की सांगा. आणि ही पण भाजी तुम्ही आजपर्यंत खाल्ली की नाही हे पण सांगा. तर गावाकडे राहणाऱ्या बायकांना तर माहितीच असणार आहे, कारण ज्या शेतात जातात ना शेतात ही भाजी कुठे पण उगवली जाते, कुठेही सापडते ही भाजी. त्याच्यामुळे तिकडच्या बायकांना माहिती असतं, पण शहरातल्या बायकांना इतकं काही माहिती नसतं, म्हणून त्यांच्यासाठी ही रेसिपी मी शेअर केलेली आहे. अजूनपर्यंत कोणी बनवली नसेल तर नक्की माझी ही रेसिपी ट्राय करा. चला आता जेवायला घेतलेलं आहे. मला भूक खूप लागली होती, मग म्हटलं की आता हळदी कुंकाला जायच्या अगोदरच सात वाजता जेवण करून घ्यावं, कारण ना मला पोटात खूप कसतरी होत होतं. चला आता हळदी कुंकाची तयारी करते.
व्हिडिओ चालू आहे.
हा.
छान.
चॅनल आहे ना आमचं युट्यूबवर.
हा, चॅनल आहे.
ब्लॉग्स करते.
हा का?
हॅलो, तर आज परंडवाल सिटीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता. आमच्या देहूगावचे नगरसेवक योगेश भाऊ परंडवाल यांच्या सौभाग्यवती शिल्पाताई योगेश परंडवाल यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला होता. तर सगळ्या सोसायटीमधल्या बायका आल्या होत्या, म्हणजे ज्या ज्या आजूबाजूला सोसायटी आहेत ना, भरपूर साऱ्या सोसायटी झालेल्या आहेत, तेवढ्या सगळ्यांसाठी ना कार्यक्रम ठेवलेला आणि फोटो सेशनसुद्धा चालू होतं. तर शिल्पाताईंबरोबर फोटो काढलेला आहे. पिंक कलरच्या साडीमध्ये शिल्पाताई आहेत, तुम्ही बघू शकताय. खूप छान वाटलं, त्यांनी सगळ्यांबरोबर फोटो काढत होते. खूप छान स्वभाव आहे त्यांचा आणि प्रत्येक कार्यक्रम इथं होत असतो. आतामध्ये खेळ रंगला पैठणीचा हा सुद्धा कार्यक्रम ठेवला होता. खूप छान प्रकारे तो साजरा झाला आणि आता गिफ्टसुद्धा त्यांनी दिलेले आहेत.
तर आता हळदी कुंकाला गेले होते, आले लगेच पाच मिनिटामध्ये. इथंच होतं जवळ हळदी कुंकू, शिल्पाताईंनी ठेवलेलं. आणि चला आता मी त्यांनी काय गिफ्ट दिले दाखवते. परी दाखव गं उघडून. हां दाखव गं काय.
कप आणि ट्रे. अय्या क्यूट आहे ना, छोटासा कप आणि ट्रे.
हा.
खोल की ते पॅक खोल. छान आहे, मस्त आहे. हम्म. छान आहे, छान आहे, मस्त आहे. कप पण आहेत, दोन कप. हे बिस्किट ठेवायला परीला आणि ते चहा प्यायला.
हा, दूध प्यायला.
हम्म.